आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन शिरपूरतर्फे शिरपूर शहरात पहिल्यांदा श्री जगन्नाथ रथयात्रा महामहोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. इस्कॉन विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते. यावर्षी शहरात पहिल्यांदाच भव्य दिव्य असा जगन्नाथ रथयात्रा महामहोत्सव दिनांक 27 जून शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजता साजरा होणार आहे. यावेळी भव्य शोभायात्रेचे व संकीर्तन दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले आहे. श्री जगन्नाथ रथाची उंची 30 फूट असून याचा खर्च 9 लाख येत असून हा लासलगाव नाशिक येथून तयार करण्यात येत आहे. या भव्य शोभायात्रेचा मार्ग पुढीलप्रमाणे असणार आहे. अरुणावती नदीच्या पुलाजवळून दुपारी ठीक 3 वाजता याची सुरुवात होणार आहे. पुढीलप्रमाणे मार्ग असेल: गुजराती कॉम्प्लेक्स, पाचकंदील, बालाजी मंदिर, तारणतरण जैन मंदिर, पाटीलवाडा, कुंभारटेक, नगरपालिका रोड, पित्रेश्वर कॉलनी स्टॉप, करवंद नाका व शंकरनाना मंगल कार्यालय या ठिकाणी याचा समारोप होणार आहे. शंकरनाना मंगल कार्यालय, करवंद नाका, शिरपूर येथे रात्री ठीक 8 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या जगन्नाथ रथयात्रेत 5000 पेक्षाही अधिक भक्त उपस्थित राहण्याची शक्यता आहे. विविध बाहेर गावाहून 700 पेक्षा जास्त भक्तवृंद उपस्थित राहणार आहेत. या भव्य श्री जगन्नाथ रथयात्रेसाठी अनमोल मार्गदर्शन व सहकार्य श्री भूपेशभाई पटेल, श्री राजगोपालजी भंडारी, श्री मनुदादा पाटील, श्री तुषारजी रंधे, श्री आबा साळुंखे, श्री वासुदेव देवरे यांचे लाभत आहे. या कार्यक्रमाला शहरातील व तालुक्यातील सर्व आध्यात्मिक केंद्रांनी व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिरपूर इस्कॉन परिवारातर्फे करण्यात आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Krishna. ज्यांनी असं घर बांधलं ज्या घरामध्ये सारं विश्व आनंदाने राहू शकतं, ते AC Bhaktivedanta Swami Prabhupada. वयाच्या 78व्या वर्षी गीता आणि भागवताचा प्रचार त्यांनी संपूर्ण विश्वामध्ये करून एक शांती प्रस्थापित केली आणि 108 दिव्य राधाकृष्णांच्या मंदिराची निर्मिती करून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, ज्याला आपण इस्कॉन या नावाने ओळखतो, या संस्थेची स्थापना केली. श्रील प्रभुपादांच्या पश्चात आज पूर्ण जगभरामध्ये या संस्थेची 450 राधाकृष्णांची मंदिर आहेत आणि जवळजवळ 7000 केंद्र जे गीता भागवताचा प्रचार करतात ही पूर्ण जगभरामध्ये कार्यरत आहे. सुवर्णनगरी शिरपूरमध्ये देखील गेल्या 17 वर्षापासून इस्कॉनचे अनेक सदस्य कार्य करत आहेत. या इस्कॉनच्या माध्यमामधून शिरपूरमध्ये बालगोपाल फन स्कूल, लहान लहान मुलांसाठी संस्कृती आणि संस्काराचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचबरोबर तरुण मुलांसाठी प्रेरणा, अनमॅरिड गर्ल्ससाठी चेतना, ज्याद्वारे त्यांना उज्ज्वल भविष्याची माहिती मिळेल. त्याचबरोबर गृहस्थांसाठी गीता आणि भागवताचे रेग्युलर क्लासेस या माध्यमातून गेले 17 वर्ष इस्कॉन शिरपूर कार्यरत आहे. याच इस्कॉन शिरपूरमध्ये आता एक भव्य रथयात्रा आयोजित झालेली आहे. ज्या रथयात्रेत जी जी रथयात्रा जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रेच्या दिवशी साजरी होते, तीच जगन्नाथपुरीमधली रथयात्रा प्रथमच शिरपूरमध्ये नॉर्थ महाराष्ट्रामध्ये आपण साजरी करत आहोत. आणि याचबरोबर एक भव्य मंदिर शिरपूरमध्ये आहे, तयार होत आहे. लखा पाटील नगर या ठिकाणी एक भव्य दिव्य जागा निवड झालेली आहे आणि या जागेवरती एक भव्य दिव्य मंदिर शिरपूरवासियांसाठी येणार आहे. तर आपण या मंदिरासाठी जास्तीत जास्त मदत करावी हीच आपल्या चरणी विनंती. फार फार धन्यवाद. आपला सेवक जानकीनाथ दास. हरे कृष्ण.